नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. हे मी ब्लाऊज शिवलेले फोर टक्सचं कस्टमरचं आहे, खूप छान आलेलं आहे, कस्टमर पण खूप खुश झालेले आहेत. तर त्याच्यावर हे ऑलरेडी अशी डिझाईन होती स्लीव्जला आणि बॅकला पण. हे बघा, बॅकला अशी होती डिझाईन असल्यामुळं नेक छोटाच घ्यावा लागला. तर मी तुम्हाला आज याची कटिंग आणि स्टिचिंग सांगणार आहे. हे बघा, हे पेपर कटिंग मी ऑलरेडी म्हणजे याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी अपलोड केलेलं आहे चॅनलवरती, तुम्ही जाऊन नक्की चेक करू शकता. आता हे पेपरची कटिंग केलेलं आहे, ते कपड्यावरती हे अस्तर आहे, अस्तर अस्तरवरती हे असं ठेवून व्यवस्थित ठेवून पूर्ण मार्क करून घेतलेलं, ड्राफ्ट करून घेतलेलं आहे ते. आणि हे फक्त समोरचा जो भाग आहे तो अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे, कारण तो क्रॉसपट्टीच्या तिथे तो कप तेवढा कपडा त्याच्यामध्ये जाणार आहे. अर्धा इंचच वाढवायचं, जास्त वाढवायचं नाही, नाही तर मग ते शोल्डरच्या तिथे तिकडे पण ते जास्त होऊ शकतं. जर तसं झालं तर ते तेवढं कट करून घ्यायचं व्यवस्थित, फिटिंग करण्याच्या अगोदर ते चेक करून घ्यायचं. तर आता हे सगळं मी ड्राफ्ट करून घेतलेलं आहे. आणि ही क्रॉसपट्टी पण आपल्याला क्रॉसपट्टी पण एक इंच वाढवून घ्यायची आहे. इथं इकडेच्या साईडला कपडा कमी पडलेला आहे, तो मी नंतर त्याला जॉईंट करून ते स्टिच करणार आहे. ते अस्तरचाच उरलेला थोडंफार तिकडे जॉईंट करून ते स्टिच करून घ्यायचं. आता हे पण असं मार्क करून घ्यायचं, याला एक इंच वाढवून घ्यायचं आहे खाली लक्ष करून. जर लक्षात राहत नसेल तर ते पेपरवरती लिहून ठेवायचं की खाली एक इंच वाढवायचं आहे म्हणून, म्हणजे लक्षात राहील. हे बघा, या पद्धतीने एक इंच वाढवून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित वाढवून घेतलं म्हणजे ते खाली अर्धा इंच आणि वरती अर्धा इंच ती शिवण्यामध्ये जाणार आहे, म्हणून तेवढं एक इंच वाढवून घ्यायचं. आता हे कटिंग करून घेते, हे सगळे कट करून घ्यायचं आता व्यवस्थित, जे ते मार्क केलेले आहे आपण ते ते या पद्धतीने असे कट करून घ्यायचं. हे बघा, आता हे पूर्ण मी कट करून घेतलेलं आहे. क्रॉसपट्टीला हे कमी पडलेला होता कपडा, ते ते पण कट करून बाजूला ठेवलेलं आहे. आता हे सगळं एकत्र ठेवून घ्यायचं. हे मागचा भाग, हे पुढचा, हे स्लीव्ज आणि क्रॉसपट्टी. आता हे मेन फॅब्रिकवरती हे टाकून घ्यायचं आहे सगळं व्यवस्थित आणि कट करून घ्यायचं आहे. आता हे मेन फॅब्रिक आहे. हे बघा, हे बॅकची अशी डिझाईन आहे. अगोदर बॅकचं कट करून घेते व्यवस्थित, त्याला सेंटरला करून घ्यायचं, नाही तर ते क्रॉसमध्ये डिझाईन दिसण्याची शक्यता असते.
ते कपडा ठेवून बॅकचा कपडा अस्तरचा मेन फॅब्रिकवरती ठेवायचा. आता थोडं ते जर काट पण घेतले असते तर वरचा नेक एकदम खूपच छोटा आला असता, बोट नेक झाला असता, पण त्यांना कस्टमरला बोट नेक नको होतं. मग मी ते खालचे काट पूर्णच कट करून घेतलेले आहेत आणि तिथं ते व्यवस्थित सेंटरला ठेवून ते आता हे अर्धा ते पाऊण इंच एक्स्ट्रा कपडा ठेवूनच कट करायचं, अस्तरपेक्षा अर्धा ते पाऊण इंच जास्त ठेवायचा मेन फॅब्रिक. या पद्धतीने असं कट करून घ्यायचं. हे बघा, हे असं कट करायचं, थोडा अर्धा पाऊण इंच जास्त ठेवायचा आहे. आता हे बघा, हे डिझाईन व्यवस्थित सेंटरला आलेले आहे. आता तिथं वरती नेक टाकणार आहे मी. आता याच पद्धतीने हे बाकीचे स सर्व कट करून घ्यायचं आहे, अर्धा ते पाऊण इंच जास्त ठेवून. येस, आता हे हे पण झालेलं आहे. आता स्लीव्ज बाकी आहेत. हे स्लीव्जला हे सेंटरला येण्यासाठी सेंटरलाच डिझाईन पाहिजे आणि ह्याचं सेंटर बघा मी काढून घेतलेलं आहे. हे फुल जे आहे ते स्लीव्जवरती सेंटरला दिसले पाहिजेत. इकडे मेन फॅब्रिक कमी पडत आहे तर मी तिकडे त्याला कपडा आहे शिल्लक तर तो त्याला जॉईन करून ते जी डिझाईन आहे ती स्लीवच्या सेंटरला दिसली पाहिजे. बघा, या पद्धतीने सेंटर काढून घेतलं मी आणि ती जी स्लीवची डिझाईन आहे ती सेंटरला घेऊन इथं एक जे कपडा जोडून नंतर ते त्याला अस्तर जॉईन करायचं. आता हे मी कट करून घेतलेले सगळे. हे बॅक साईड झाली, ही फ्रंट साईड इथं वाढून घेतलेले, तिथं टक्स टाकून घ्यायचे आहेत. हे स्लीव्ज, क्रॉसपट्टी आणि स्लीव्ज. चला आता मी तुम्हाला याची स्टिचिंग दाखवते. आता मी मशीनवर बसलेले आहे, स्टिच करायचं आहे. स्टिच करण्याच्या अगोदर मी ते त्याचे जे टक्स आहेत ते टाकून घ्यायचे. हे टक्स तुम्हाला तर मी पेपरवरती सांगितलेले आहे त्याच पद्धतीने सेम त्याच पद्धतीने हे कपड्यावरती टक्स टाकून घ्यायचे आहेत. बटन हुकपट्टीच्या तिथं टेप ठेवून तीन चार पाच असे तीन पॉईंट घ्यायचे आणि जे तीन चार नंबरचे जे सेंटरचा पॉईंट आहे त्याच्यावरती अडीच इंचाचा टक्स टाकून घ्यायचा आणि एक एक इंचावरती अशी क्रॉस ट्रायंगल करून घ्यायचा. ते दो दोन इंचाचा कपडा त्याच्यामध्ये दाबला जाईल त्या टक्समध्ये. आता इकडनं डावी साईडने दीड इंच आणि उजव्या साईडला दीड इंच आणि जे कमरेच्या साईडचा जो टक्स आहे त्याच्यावरती दीड इंच या पद्धतीने हे पॉईंट घेऊन घ्यायचे आणि आता कमरेच्या साईडचं स्ट्रेट लाईन ओढून घ्यायची तिकडे आणि इकडे हुकपट्टीच्या तिकडे पण तो एक टक्स अडीच इंचाचा तो तयार होईल आणि बगलेच्या आर्महोलच्या तिथला साडेचार चार इंचाचा तो तयार होईल. आता हे हुकपट्टीच्या तिथला जो टक्स आहे तिथे अर्धा अर्धा इंच असा एक इंचाचा कपडा त्यात दाबला जाईल आणि कमरेच्या तिथला जो आहे ते पाऊण पाऊण इंचाचा अंदाजे मी टाकून देते. बगलेच्या तिथला पण पाऊण सॉरी पाव पाव इंचाचं म्हणजे अर्ध्या इंचाचा तो कपडा त्यात दाबला जाईल. या पद्धतीने हे टक्स टाकून घ्यायचे दोन्ही साईडने. आता मी टक्स टाकून घेतलेले आहेत, बघा तुम्ही दिसते हे टक्स. जसं मी पेपरवर पेपरवरती मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पेपर कटिंगच्या, ते तुम्ही चेक करू शकता जर इथे समजलं नसेल तर. आता हे डार्क करून ते त्याच्यावरती तो उलटा कपडा करून ते थोडंसं त्याला हे करायचं, दाबायचं म्हणजे ते खडूचं त्याच्यावरती उमटतं आणि नंतर त्याला डार्क करून घ्यायचं. आता या पद्धतीने मी टक्स टाकून घेतलेले आहेत आणि आता ह्याला मी मेन फॅब्रिक आणि अस्तर हे दोन्ही जॉईंट करणार आहे एकमेकांवरती ठेवून. जे आपण टक्स टाकलेले त्याची मार्किंग, त्याची ड्राफ्टिंग हे समोर वरती दिसलं पाहिजे आपल्याला जे ते टक्स टाकण्यासाठी. अशा पद्धतीने ते कपडा त्याला जोडून घ्यायचा. हे बघा आता या पद्धतीने कपडा आता हे जोडून घ्यायचं या पद्धतीने. मेन फॅब्रिक आणि अस्तर जोडायचं आहे व्यवस्थित. त्याला झोळ पण आला नाही पाहिजे, व्यवस्थित त्याला प्लेन करून हाताने व्यवस्थित पकडून त्याला जोडून घ्यायचं आहे. जर असं जमत नसेल तर त्याला पिनअप करून जोडून घेऊ शकतो. टाचण्या त्याला लावायच्या सगळीकडून आणि नंतर मग त्याला जोडून घ्यायचं मशीनवरती. किंवा अजून एक ऑप्शन आहे की एक ग्लू त्याचा मिळतो कपड्याचा, त्याने पण हे आपण असं जोडू शकतो, शिलाई मारायची गरज नाही, नंतर डायरेक्ट आपण ते स्टिच करू शकतो. या पद्धतीने बघा मी जोडून घेतलेलं व्यवस्थित, कुठेही त्याला चुने आलेले नाहीत, गुडा पडलेल्या नाही आहेत, तुम्हाला दिसतच आहे व्हिडिओमध्ये. पहिले कट करण्याच्या अगोदर जर अस्तर आहे आणि मेन फॅब्रिक त्याला जर इस्त्री केली, प्रेस केलं तर अजून छान फिनिशिंग येते. याचे दोरे निघू लागलेले थोडे कपड्याचे. आता या पद्धतीने असं जोडायचं आणि एक्स्ट्रा जे उरलेला आहे कपडा तो कट करून घ्यायचा. आता हे दुसरं पण मी जोडून घेते. हे समोरचाच पार्ट आहे पार्ट आहे दोन्ही पण. या पद्धतीने जोडून घ्यायचं आहे पण.
खूपच इझी आहे हे ब्लाऊज आणि फिटिंग पण इतकी सुंदर देते ना याची. मला तर हे हे ब्लाऊज ह्या हा पॅटर्न आवडतो फोर टक्सचा. छान बसतं हे फिटिंगला आणि कुठल्या पण साईजला हेच माप घ्यायचं. बत्तीसच्या पुढे तर हेच माप घ्यायचं, टक्स टाकण्याचं जे माप आहे ते हेच ठेवायचं बत्तीस साईजच्या पुढे. मी तुम्हाला असेच कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ मी चॅनलवरती आता टाकणार आहे. ते जर बघायचे असतील तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला पण विसरू नका. जर तुम्ही या पद्धतीने स्टिच केलं कधी तर तुम्ही नक्की मला कमेंट करा. आता एक्स्ट्रा जे कपडा आहे ते कट करून घ्यायचा. मी अस्तरच्या अस्तर आपण हे बरोबर मापाने कट केलेलं आहे. हे थोडंसं अर्धा ते पाऊण इंच आपण एक्स्ट्रा ठेवला होता कपडा, जेणेकरून कुठे सरकलं काही झालं तर त्यास प्रॉब्लेम होऊ नये म्हणून ते एक्स्ट्रा ठेवलं जातं. आता याच पद्धतीने मी सगळे अस्तर जॉईन करणार आहे. हे बघा, हे हे दोन्ही पण समोरचं जे भाग आहे हे दोन्ही पण आहेत. आता हे कट करून घेते एक्स्ट्राचा कपडा. हे बॅकचं पण मी रेडी केलेलं आहे, अस्तर लावून घेतलेलं आहे मेन फॅब्रिकला. हे फ्रंटचं आहे, हे क्रॉसपट्टी पण त्याला जॉईन करून मेन फॅब्रिक केलेली आहे. स्लीव्ज पण रेडी केलेले आहेत. तिथे मी तुम्हाला दाखवले होतं कट करताना कमी पडलेला होता कपडा, ते त्याला जॉईन जॉईन करून मी ते स्लीव्ज पण ला पण अस्तर लावलेलं आहे. आता हे टक्स टाकून घ्यायचे. जे आपण जे पॉईंट केलेलं आहे ते पूर्ण व्यवस्थित आहे. बघा किती मस्त पफ आलेला आहे. हे चार टक्स मी टाकून दिलेले आहेत आणि ते कपडा जे कट केला तरी चालतो, फक्त खालच्याच टक्सचा करायचा कारण तो जास्त मोठा आहे, बाकीच्या याचा नाही करायचा. मी नाही करत, कधी करते. आणि जे आता एक्स्ट्रा आहे क्रॉसपट्टीचं ते कट करून घेते. हे बघा आता किती मस्त आलेलं आहे बघा, दिसत आहे दिसत आहे व्हिडिओमध्ये. आता मी समोरची पट्टी पण लावून घेतलेली आहे, हुक पट्टी, आय पट्टी ती पण रेडी करून घेतलेली आहे. आता हे मागचा जो आहे तो गळा टाकून घेते, नेक कट करून घेते आणि त्याला हे दोन इंचाचे गळा रुंदी घ्यायची आहे आणि उंची त्या डिझाईनला जी डिझाईन तिथपर्यंत आलेली तेवढीच घ्यायची आहे, कारण ती डिझाईन कट करायची कट कर करू नका म्हणून सांगितलं तुम्हाला, थोडी पण व्यवस्थित पूर्ण दिसली पाहिजे. मग तेवढा जेवढा गळा त्या डिझाईनपर्यंत आलेला आहे मी तेवढंच घेतलेलं आहे. दोन इंचाचं घेतलेलं आहे खाली आणि वरती पण.
इथं हे गळा छोटा आहे तर जास्त घेतलं तरी चालतं, पण मी दोन इंचच ठेवलेलं आहे. जर मोठा गळा असेल तर खालची खाली जो शेप देण्यासाठी जे आपण घेतो ना तिथं पण दोन इंचच घ्यायचं आहे. दोन इंचपेक्षा जास्त घ्यायचं नाही, नाही तर गळा उतरण्याची शक्यता असते, शोल्डर उतरण्याची शक्यता असते. आता हे मागचे टक्स टाकून घेते. सेंटरपासून कमरेच्या साईडला साडेतीन इंचावरती घ्यायची त्याची रुंदी आणि उंची घ्यायची आहे चार ते साडेचार इंच घेतलेली आहे मी. आणि त्याच्या साईडने अर्धा अर्धा इंच हा कपडा त्याच्यामध्ये दाबला जाणार आहे. अर्धा अर्धा म्हणजे एक इंचाचा कपडा इकडून इकडून दोन इंचाचा कपडामध्ये जाणार जाणार आहे तो. या पद्धतीने टक्स टाकून घेतले. आता तिथं पट्टी जॉईन करते मागची, ती पण मी जॉईन केलेली आहे. गळा पण रेडी आहे. हे आता ब्लाऊज थोडं स्लीव्ज लावायचे राहिलेले आहेत फक्त. शोल्डर पण जोडलेला आहे. आता हे स्लीव्ज ह्याला जोडून घेते. आता इथं थोडंसं कमी जास्त झालं असेल तर ते कट करून घ्यायचं तेवढं. हे असे स्लीव्ज लावण्याच्या आधी, फिटिंग करण्याच्या आधी पूर्ण ब्लाऊज एकदा चेक करून घ्यायचं. कमरेचं पण मागचं पुढचं सेम आहे का, शोल्डरच्या तिथं पण सेम आहे का, कमी जास्त असेल तर कट करून घ्यायचं, नाही तर उसवून परत करायचं. हे बघायला मी काट पण जोडलेले आहेत स्लीव्जला. आता हे स्लीव्ज मी त्याला जोडून घेते. आता स्लीव्ज जोडताना पण त्याचा जो शेप आहे, मागचा शेप पुढचा शेप तो नीट चेक करून घ्यायचा. हे बघा, आता समोरचा शेप आहे, स्लीव्ज त्याच्या साईडला ठेवून बघायचं. आता हे समोरचं आणि समोरचं हे बघा बरोबर आहे, स्लीव्ज याचीच आहे. या पद्धतीने असं चेक करून घ्यायचं, नाहीतर मग चुकू शकतं, चुकण्याची शक्यता असते. आता हे पण एक्स्ट्रा झालं, थोडंसं वाढले, जास्त कपडा येतो, मग तो पण कट करून घ्यायचा. आता या पद्धतीने असं ठेवायचं. आता ही स्लीव जी आहे सरळ सरळच त्याच्यात तिथे ठेवून नंतर त्याला उलटं करायचं आहे. तिथं नॉच द्यायचा आहे सेंटरला स्लीवच्या. हे बघा, या पद्धतीने असं उलटं केलेलं आहे मी ते. सरळवर सरळ कपडा ठेवूनच आता पूर्ण सेंटरपासून, स्लीवच्या सेंटरपासून शोल्डरला हे जॉईंट करायचं आहे. या पद्धतीने बघा मी जॉईंट केलेले आहे स्लीव्ज. आता त्याला आपण प अगोदर पाव इंचाची सरळ साईडने टिप मारायची, नंतर त्याला उलटं करून बॅक साईडला पण त्याची टिप म्हणजे तो त्याचे धागे निघणार नाही, दोरे निघणार नाही त्या कपड्याचे, म्हणून मी असं करते या पद्धतीने. आता इथं टिप मारून घ्यायची. हे बघा, ही टिप मारून घेतली मी. फिटिंग करण्याच्या अगोदर अशी एक टिप पण मारायची, नंतर चेक करून मग फिटिंग करून घ्यायची.
हे बघा, हे फिटिंग केलेली आहे. आता इकडची पण हे स्लीव्ज रेडी करायचं रेडी केलेली आहे मी. आता हे दोन्ही स्लीव्ज तयार झालेले आहेत. आता ह्याला ग गळ्याचं आता रेडी करायचं आहे. गळ्याला ते गोट मारण्यासाठी, पायपिंग करण्यासाठी ते कपडा क्रॉस क्रॉसमध्ये कट करून घ्यायचा, दीड इंचाचा, एक ते दीड इंचाचा कट करून घ्यायचा. हे कपड्याचे खूपच धागे निघत आहेत. हे बघा, या पद्धतीने मी तुम्हाला दाखवतच आहे. एक ते दीड इंचाचं हे अशा पट्ट्या क्रॉसमध्ये कट करून घ्यायच्या. मी हे कट करून घेतलेले आहे तीन चार, आणि ते आता एकमेकांना जॉईन करून याचा आपल्याला गोट मारायचा आहे. याची पायपिंग करायची आहे त्या ब्लाऊजच्या नेकला. हे मी जोडून घेतल्या पट्ट्या. आता याला मी गळ्याला जॉईन करून घेते. या पद्धतीने असं सरळवर सरळ, म्हणजे हे पट्टीचं उलटी साईड आहे ना वरती, सरळवर सरळ कपडा ठेवून असं पूर्ण राऊंडमध्ये जॉईन करून घेतलेलं आहे बघा. आता ते असं एकदा फोल्ड करून घ्यायचं, मधला जो कपडा आहे त्या कपड्यावरती तो झाकून घ्यायचा. हे या पद्धतीने अजून एकदा एक फोल्ड करायचं असं या पद्धतीने. आता याला टिप मारून घ्यायची. हे बघा, मी पूर्ण रेडी केलेलं आहे त्या पद्धतीने टिप मारून. हे दिसतंय, हे बघा असं आलेलं आहे, फिनिशिंग छान आलेली आहे. तुम्हीच सांगा मला कमेंट करून म्हणजे हे मी शिवलेल्या ब्लाऊजची फिनिशिंग कशी आलेली आहे. आता हे पूर्ण असंच रेडी करून घ्यायचं. हे नेक ब्लाऊज रेडी झालेला आहे, छान आलेला आहे. हे स्लीव्हजवरची जी डिझाईन खूप छान झालेलं आहे. कस्टमरने घालून पण दाखवलं मला, छान आलं, त्यांना पण आवडलं, ते पण खुश झालेले आहेत. Thank you. हे बघा त्यांनी घातलेलं आहे ब्लाऊज.